मित्रांनो, दोन सप्टेंबरच्या दिवशी सोमवती pithori amavsya आहे. या दिवशी आईने मुलांवरून ही वस्तू उतरवून बाहेर टाकावी. अर्थातच आपल्या मुलांची आईने नजर काढावी. अमावस्याचा दिवस हा खूप मोठा दिवस मानला जातो आणि त्यासोबत जर ती अमावस्या सोमवती दर्श असेल, सोमवती दर्श अमावस्या असेल तर तिचे महत्त्व अधिक वाढलेले असते. आणि मित्रांनो, shravan amavsya जी श्रावण महिन्याच्या शेवटी येते, जिला pithori amavsya सुद्धा म्हणतात, जी सोमवती अमावस्या या वर्षी आलेली आहे, म्हणजे सोमवारच्या दिवशी ही अमावस्या आलेली आहे, म्हणून हिचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. या पिठोरी अमावस्याच्या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. त्यासोबतच या दिवसाला मातृदिन सुद्धा म्हणतात, कारण आई तिच्या मुलांसाठी पूजा अर्चना करते, पिठाचे दिवे लावून सूर्यदेवाचे पूजन करते. त्यासोबतच जर आईने या दिवशी ही वस्तू घेऊन आपल्या मुलांची नजर काढली, म्हणजे या वस्तूने मुलांना ओवाळलं आणि ती वस्तू बाहेर टाकली, तर मुलांवरील बाधा, त्यांच्यावर आलेले संकट, कोणाची दृष्ट, कोणती अडचण, कोणती समस्या, सगळं काही घराच्या बाहेर निघून जाईल. यासाठी आईने दिवसा म्हणजे रात्री किंवा संध्याकाळी हा उपाय करायचा नाही, दिवसा करायचा, सूर्य असताना करायचा. तर भात शिजवायचा आहे. हा भात फक्त पाणी आणि तांदूळाचा असला पाहिजे, त्यात तेल, तूप, मीठ काहीच टाकायचं नाही, फक्त तांदूळ आणि पाणी. आपल्याला एक वाटी भात घ्यायचा आहे. हा एक वाटी भात घेतल्यानंतर तो भात झाल्यानंतर त्याला वाटीत काढून घ्या किंवा ताटलीत काढून घ्या आणि तुमच्या मुलाला, मुलीला, एक असतील दोन असतील त्यांना बसवून त्यांच्यावरून सात वेळेस ओवाळून घ्या. जशी आरती आपण फिरवतो तसं ओवाळून घ्या. ओवाळल्यानंतर हा भात आपल्या घराच्या छतावर जाऊन पक्ष्यांना टाका किंवा बाहेर गाय, कुत्रं जे पण दिसेल त्यांना तुम्ही हा भात खायला टाकू शकतात. किंवा मुलं तुमच्या जवळ नसतील, बाहेर गावी असतील तर तुम्ही त्यांच्या फोटोवरून हा भात ओवाळून घ्यायचा आहे, त्यांच्या स्मरण करून हा भात ओवाळून घ्यायचा आहे. पण नक्की हा भात ओवाळा आणि बाहेर पक्ष्यांना, कुत्र्यांना किंवा गाईला हा भात तुम्हाला द्यायचा आहे. अशा रीतीने मुलांवरून उतरवून हा भात टाकला तर मुलांवर कोणते संकट कधीच येणार नाही आणि मुलांचे रक्षण होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.